हाय माझ्या मैत्रिणींनो, तर चला आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया की ज्यांची जन्मतारीख आहेत त्या इतक्या आकर्षक असतात आणि त्या खूप कॉन्फिडन्स असतात आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास पण खूप असतो. अशा कुठल्या जन्मतारखेच्या मुली आहेत ते चला आपण पाहूया. मूलांक एक, जन्मतारीख एक दहा एकोणीस अठ्ठावीस. मूलांक एकचा स्वामी सूर्य आहे. सूर्य हा तेज आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. या मुलींच्या चेहऱ्यावर एक वेगळीच ग्लो असतो. त्यांची सौंदर्य ही त्यांच्या रॉयल लुकमुळे आणि जबरदस्त आत्मविश्वासामुळे अधिक उठून दिसते. त्यांची नजर अतिशय प्रभावी असते आणि त्या गर्दीतूनही उठून दिसतात. तर कोणाचा नंबर एक आहे त्यांना शेअर करा. आणि ज्यांचा मूल्यांक दोन आहे, जन्मतारीख दोन बारा वीस एकोणतीस. मूलांक दोनचा स्वामी चंद्र आहे. चंद्र हा शीतलता आणि कोमलतेचा कारक आहे. या मुलींचे सौंदर्य अतिशय साधे पण मनमोहक. चंद्रासारखी शीतलता आणि निरागसता त्यांच्या चेहऱ्यावर असते आणि त्यांचा स्वभावही चंद्रासारखा शांत असतो. त्यामुळे समोरच्या लोकांना ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात. मूल्यांक पाच, जन्मतारीख पाच चौदा तेवीस. मूलांक पाचचा स्वामी बुध आहे. बुध हा बुद्धिमत्ता आणि चातुर्याचा कारक आहे. या मुलीचे सौंदर्य त्यांचा रंग, लुकमुळे ओळखले जाते. या वयाने कितीही मोठ्या झाल्या तरी तरुण दिसतात. त्यांचे हसू आणि बोलण्याचे आकर्षण हे अधिक असते. मूलांक सहा, जन्मतारीख सहा पंधरा चोवीस. अंकशास्त्रात मूलांक सहाचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा सौंदर्य, प्रेम आणि लक्झरीचा मानक आहे. या मुलांकाच्या मुली अतिशय देखण्या आणि फॅशनेबल असतात. त्यांना टापटीप राहायला आणि स्वतःला प्रेझेंट करायला खूप आवडते.